धाराशिवमध्ये पवनचक्कीच्या कामासंदर्भामधील तक्रारीवरून UddhavThackeray यांच्या शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि धाराशिवचे युवा सेनेचे अध्यक्ष अनंत पाटील यांच्यात बाचाबाची झाली. यानंतर बैठकीत मोठ्या तणावाचं वातावरण निर्माण होऊन एकच गोंधळ उडाला. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी बोलवलेल्या बैठकीमध्ये खासदार ओमराजे निंबाळकर उपस्थित होते. ही बैठक शेतकरी तक्रारींसाठी होती, पण त्याचवेळी eknathshinde यांच्या शिवसेनेचे अध्यक्ष अनंत पाटील आपला मुद्दा मांडत होते. त्यांनी ओमराजेंना मध्येच हटकल्यानंतर वाद पेटला. ओमराजे निंबाळकर यांनी अनंत पाटील यांना बोलण्यास रोखताना आधी शेतीचे प्रश्न सोडू, मग राजकीय नेत्यांनी बोलावं अशी मागणी केली. त्यानंतर अनंत पाटील यांनी तिथल्या तक्रारी करतोच, त्याच गावात तुमचे मामा ठेकेदार असल्याचं वाक्य उच्चारताच ओमराजेंचा भलताच पारा चढला. खासदार ओमराजे निंबाळकर आणि एकनाथ शिंदे शिवसेनेचे अनंत पाटील यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाल्यानंतर दोन्ही ठाकरे आणि शिंदे यांच्या शिवसेनेचे कार्यकर्तेही आमने सामने आले. अखेर पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी खासदार ओमराजे निंबाळकर आणि अनंत पाटील यांच्यामध्ये सुरू असलेला वादही मिटवला. अनंत पाटील यांनी खासदार ओमराजे निंबाळकरांना उद्देशून तुम्ही दोन्ही बाजूने बोलता, तुमचे मामा पवनचक्कीची गुत्तेदारी करतात आणि तुम्ही पवनचक्कीवाल्यांना दाब देता, असं दोन्हीकडून ढोलकी वाजवू नका असं म्हटल्यानं ओमराजे चांगलेच संतापले.